हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत कृष्ण जन्माष्टमीच्या प्रसादासाठी लागणारा चविष्ट, आरोग्यदायी आणि गुणकारी असा सुंठवडा. तर तो कसा बनवायचा ते चला बघूया. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
सुंठवडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण बघणार आहोत. इथे मी 50 ग्रॅम सुंठ घेतलंय, 100 ग्रॅम खडी साखर घेतली आहे, 50 ग्रॅम सुकं खोबरं घेतलंय, 50 ग्रॅम धणे घेतले. आता सुकं खोबरं किसून घेऊया आणि आता सुंठवडा करायला घेऊया. आता हा सुंठ मी खलबत्त्यात कुटून घेणार, म्हणजे तो मिक्सरला चांगला बारीक होईल. असा चांगला कुटून घ्यायचा. सुंठ कुटल्याने चांगला बारीक होतो, त्याचा वासही छान येतो आणि मिक्सरला लवकर बारीक होईल मग. त्यामुळे सुंठ कुटून झालंय, खोबरंही किसून झालंय. आता सुंठवडा बनवायला घेऊयात. अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि सुंठवडा तेवढाच गुणकारी आहे. सुंठ, धने, खोबरं मी कढईत जरा गरम करून घेणार आहे. धने साफ करून घ्यायचे आणि त्यातले काड्या काढून टाकायच्या. धने गरम केले की कुरकुरीत होतात. कोणताही गरम मसाला भाजून घेतला ना की त्याचा स्वाद वाढतो. आता धने भाजून झालेत, आता मी काढते. आता मी सुकं खोबरं भाजून घेते. खोबरं भाजलं नाही तर खवट होतं. खोबरं भाजूनच घ्यायचं. खोबरं भाजल्याने सुंठवडा बरेच दिवस टिकतो. खोबरं चांगलं सोनेरी रंगावर भाजून झालंय, जास्त ब्राऊन करायचं नाही. आता सुंठ भाजून घेते, जरा गरम करून घेते. आता मी सुंठ थोडं गरम करून घेते, म्हणजे त्याची मिक्सरला पावडर चांगली होईल. आता सुंठही भाजून झालंय, आता मी त्याला काढून घेते. सुंठ, धने, खोबरे आता मी भाजून घेतले, ते आता गार करायला ठेवते. तोपर्यंत खडी साखर खलबत्त्यात बारीक करून घेते. ही मोठीवाली खडी साखरच वापरायची, ती कुटून घ्यायची. ही खडी साखर औषधी असते. सुका खोकल्यावर ही खडी साखर लवंग बरोबर तोंडात ठेवायची, मग खोकल्याला आराम मिळतो. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता मी हे सर्व गार करून घेते.
सुंठवडा हा गोकुळाष्टमीच्या प्रसादासाठी आवर्जून बनवला जातो. गोकुळाष्टमी पावसाळ्यात येते. या काळात वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे पचनशक्ती मंदावते, सर्वांना सर्दी खोकला होत असतो, रोगप्रतिकार शक्ती कमी होत असते. सुंठवड्यातील हे सर्व घटक या सर्वांवर मात करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे आपल्या पूर्वजांनी सण आणि त्या त्या ऋतुमानाप्रमाणे नैवेद्य आणि इतर पदार्थ कसे बनवायचे ते सांगितले आहे. तर असे पारंपरिक पदार्थ त्या त्या सणाला बनवून खाल्लेच पाहिजे, कारण यामागे सायंटिफिक कारण आहे जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहेत. आता मी हे सर्व थोडं थोडं घेऊन मिक्सरला बारीक करून घेते. सुंठ आणि खडी साखर एकत्र बारीक केल्याने ते सुंठाचे असे दोरे दोरे दिसत नाही, चांगली स्मूथ पावडर होते. हे बघा, आपलं असं सुंठ छान बारीक झाले, त्याचे दोरे दोरे पण दिसत नाही, ते चांगलं बारीक होतं, स्मूथ पावडर होते. आता याच प्रकारे मी सर्व बारीक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मिक्सरला बघा कसा बारीक करून घेतलाय आणि असा जाडसरच ठेवायचा, तो चाळून नाही घ्यायचा, असा जाडसरच खायला चांगला लागतो, त्याचा वासही छान येतो. तुम्ही या गोकुळाष्टमीला अशा प्रकारे हा आरोग्यदायी, गुणकारी आणि चविष्ट असा सुंठवडा बनवून बघा. हा जन्माष्टमीचा हा प्रसाद म्हणून खाल्ला जातो, पण तुम्ही इतर वेळी खाऊ शकता. औषधी असला म्हणून जास्त प्रमाणात खायचा नाही. रोज अर्धा चमचाच खावा. सुंठ उष्ण आहे, जास्त प्रमाणात खाल्ला तर त्रास होऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा. सुंठवडा गोकुळाष्टमीच्या प्रसादाला बनवला जातो, त्याचप्रमाणे दत्त जयंती, रामनवमी, हनुमान जयंतीलाही बनवला जातो. जेव्हा जेव्हा वातावरणात बदल होतात तेव्हा तेव्हा हा सुंठवडा सर्वांनी खावा म्हणून प्रसादाच्या रूपाने बनवला जातो. आपला हा सुंठवडा तयार आहे. तो तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवता हवाबंद डब्यात ठेवा. खोबरं भाजून घेतलंय त्यामुळे तो महिनाभर टिकेल. तर या गोकुळाष्टमीला अशा प्रकारे हा पारंपरिक सुंठवडा जरूर बनवा आणि तुमच्या मित्र-मैत्रिणीसोबत ही रेसिपी शेअर करा, म्हणजे ते पण बनवतील. अशा छान छान आणि पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.